Zero hour मध्ये ब्रेक नंतर आपलं पुन्हा स्वागत. भाजपच्या नेत्या nupur sharma तुम्हाला चांगल्याच आठवत असतील. हो, या त्याच nupur sharma आहेत ज्यांनी एका टीव्ही डिबेटमध्ये काही वक्तव्य केली, ती इस्लाम विरोधी असल्याचा आरोप झाला, त्यांना मुस्लिम समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागलं. प्रकरण अगदी आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचलं. अखेर भाजपनं त्यांचं पक्षातून निलंबनही केलं होतं. जिहाद्यांनी सर तन से जुदाच्या धमक्या दिल्यामुळे nupur sharma बरेच महिने अज्ञातवासात सुद्धा होत्या. आता त्याच नुपूर शर्मांना भाजपा रायबरेली या काँग्रेसच्या सर्वोच्च मतदारसंघातून उतरवण्याची तयारी करत असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. अमेठी आणि रायबरेली या दोन लोकसभा मतदारसंघांची गांधी घराण्याचा बालेकिल्ला अशी ओळख आहे. गेल्या वेळी स्मृती इराणींनी अमेठीचा किल्ला राहुल गांधींकडून भाजपकडे ओढून घेतला. यावेळी भाजपचं लक्ष रायबरेलीकडे असू शकतं. भारत स्वतंत्र झाल्यापासून वीस निवडणुकांपैकी सतरा वेळा काँग्रेस इथे जिंकली आहे. अशा काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात नुपूर शर्मांसारखा तगडा उमेदवार भाजपनं दिला तर काँग्रेसची डोकेदुखी वाढणार हे नक्की. खरं तर ही माहिती कोणत्याही अधिकृत सूत्रांकडून आलेली नाहीये, मात्र गेल्या दोन दिवसांपासून सोशल मीडियामध्ये ही चर्चा जोरदार सुरू आहे. त्याचाच आधारे राजकीय वर्तुळातही आता ही चर्चा सुरू झाली आहे. खरं तर हा राजकीय चाचपडीचा सुद्धा भाग असू शकतो. या बातमीसोबत झिरो our मध्ये आज इथेच थांबूयात. उद्या संध्याकाळी सात वाजून छप्पन्न मिनिटांनी पुन्हा भेटू. पाहत रहा ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.